नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महिला आणि बाल विकास विभाग अमरावती विभागासाठीची ही भरतीची जाहिरात जी आहे अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका यासाठीची जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, बालविकास प्रकल्प अधिकारी प्रकल्प आहे अमरावती शहर पूर्व, पश्चिम आणि दक्षिण तिन्ही विभागांसाठीची ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये पाहूयात. यानुसार पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला आणि बाल विकास विभाग शासन निर्णयानुसार 2 फेब्रुवारी 2023 व 30 जानेवारी 2025 नुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना हे केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी मदतनीसांच्या रिक्त पदे सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन भरण्यासाठी पात्र महिला उमेदवारांकडून अर्ज वरीलप्रमाणे नमूद पत्त्यांवर मागणी करण्यात येत आहेत. अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदाच्या सरळ नियुक्ती संदर्भात आवश्यक शैक्षणिक पात्रता, अटी आणि शर्ती यामध्ये दर्शवण्यात आलेल्या आहेत. यानुसार पाहू शकता, पदाचं नाव आहे अंगणवाडी मदतनीस मानधनी सेवा. मानधन आहे एकत्रित मानधन शासन निर्णयाप्रमाणे असेल. पदाचं कामाचं स्वरूप पाहू शकता, अंगणवाडी सेविकांना सहाय्य करणे, दैनंदिन अंगणवाडी केंद्र उघडणे, अंगणवाडी स्वच्छता करणे, पिण्याचे पाणी भरणे, लाभार्थ्यांना अंगणवाडीत बोलवणे, अंगणवाडी सेविकांचे निर्देशानुसार काम पार पाडणे. शैक्षणिक पात्रता आहे किमान 12वी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास समकक्ष शैक्षणिक पात्रता. वास्तव्याची अट आहे पाहू शकता, उमेदवार हा स्थानिक प्रकल्पांतर्गत रहिवासी असावा. स्थानिक रहिवाशीबाबत शासनाने निश्चित केलेले पुरावे म्हणजेच गॅस कार्ड आहे किंवा बँक पासबुक, याच्यानंतर घर टॅक्स पावती आहे, इलेक्ट्रिकल बिल आहे, राशन कार्ड, आधार कार्ड, मतदान यापैकी 1 ते 2 कागदपत्र तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर पाहू शकता, वयाची अट आहे दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी किमान 18 वर्ष, कमाल 35 वर्ष आणि विधवा उमेदवारांसाठी 40 वर्षापर्यंत वयाची पात्रता आवश्यक आहे. लहान कुटुंबाचा दाखला जो आहे प्रमाणपत्र ते सुद्धा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. याचबरोबर मराठी भाषेचं ज्ञान जे आहे, ज्या भाषामधून तुम्हाला तिथे अंगणवाडी सेविकांसाठी जी वेकेन्सी आहे, भरती आहे, ती भाषा तुम्हाला येणं अवगत असणं आवश्यक आहे. बरोबर म्हणजेच मराठी भाषा असणे आवश्यक आहे. याचबरोबर पुढच्या महत्त्वाच्या अपडेट देण्यात आलेले आहेत. जाहिरात प्रसिद्धीचा दिनांक आहे पाहू शकता 6 फेब्रुवारी 2025. अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक असेल कार्यालयीन कामकाजाच्या 10 दिवसापर्यंत दिनांक 10 फेब्रुवारी 2025 ते 24 फेब्रुवारी 2025 व अर्ज स्वीकारण्याची कार्यालयीन वेळ असेल 12 ते 5 वाजेपर्यंत असणार आहे. यानंतर प्राथमिक यादी पुढच्या 15 दिवसात जारी केली जाईल. त्यानंतर पुढच्या 10 दिवसामध्ये आक्षेप घेण्यासाठीचा वेळ दिला जाईल.
यानंतर भरतीची पूर्ण कार्यवाही पुढच्या 90 दिवसांमध्ये पूर्ण केली जाईल. यामध्ये प्रत्यक्ष यादीसुद्धा जाहीर केली जाईल आणि या पद्धतीने कागदपत्रांच्या प्रती, अर्ज, निवड प्रक्रिया संदर्भातली माहिती देण्यात आली आहे. पूर्ण डिटेलमध्ये कोणकोणत्या ठिकाणासाठी किती जागा आहेत कार्यक्षेत्रासाठीच्या याची विस्तारित माहितीसुद्धा चेक करू शकता. एकूण 15 जागा ज्या आहेत ह्या पूर्व विभागासाठीच्या आहेत. यामध्ये कोणकोणत्या विभाग येतात, शहरं जी आहेत या शहरानुसारची नावं देण्यात आलेली आहेत, गावाची नावं आहेत. शेगावसाठीचे रिक्त पदे, गाडगेनगर आहे, चिलीम छावणी या पद्धतीने विविध जी गावं आहेत या गावांची नावं यामध्ये चेक केली जाऊ शकतात. त्याचबरोबर पाहू शकता अर्जाचा जो नमुना आहे, फॉर्मॅट हा देण्यात आलेला आहे. हा तुम्हाला प्रिंटआउट काढून फिल आउट करायचा आहे आणि त्या त्या विभागांतर्गत दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला हा सबमिट करायचा आहे. ॲड्रेस देण्यात आलेला आहे, हा चेक केला जाऊ शकतो पूर्व विभागाचा. याच पद्धतीने पश्चिम दक्षिण विभागासाठीची ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. दक्षिण विभागासाठी सुद्धा सेम पद्धतीने निवड प्रक्रिया, भरती प्रक्रिया असेल आणि यामध्ये एकूण जागा किती आहेत तर चेक करू शकता. यामध्ये कोणकोणत्या ठिकाणासाठी किती जागा आहेत याची माहिती देण्यात आली आहे. पाहू शकता कार्यक्षेत्र जे आहे, बीटचं नाव आहे, कार्यक्षेत्राचं नाव आणि त्याचबरोबर एकूण रिक्त जागा या संदर्भातली माहिती यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. ती चेक केली जाऊ शकते आणि त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. याचवेळी तिसरी जाहिरात पाहू शकता पश्चिम विभागासाठीची, अमरावतीसाठीची. अमरावती शहर पश्चिम विभागामध्ये सुद्धा सेम पद्धतीने तुमची निवड प्रक्रिया, शैक्षणिक पात्रता इत्यादी आवश्यक आहे आणि त्याच पद्धतीने एकूण ज्या जागा आहेत रिक्त जागा गावानुसार चेक केले जाऊ शकतात. इथे पाहू शकता कार्यक्षेत्र जे आहे यामध्ये उर्दू भाषिक सुद्धा आहेत. उर्दू भाषिकमध्ये उर्दू भाषा येणं आवश्यक आहे. तर या पद्धतीने पाहू शकता एकूण 18 जागा या विभागासाठी आहेत. असं एकूण पूर्व पश्चिम, पूर्व दक्षिण आणि पश्चिम या तिन्ही विभागांसाठीच्या एकूण 50 पेक्षा जास्त जागांची अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ही भरती प्रक्रिया अमरावती शहरासाठी राबवण्यात येणार आहे आणि त्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार दिलेल्या तारखेपर्यंत अर्ज करू शकतात. या भरती प्रक्रियेसंदर्भातली म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये माहिती याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. त्याचबरोबर महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.